औसा तालुक्यातील वानोडा रस्त्यावर रात्री बारा वाजण्याच्या सुमारास घडलेल्या एका अत्यंत धक्कादायक व अमानुष घटनेने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. एका व्यक्तीस जिवंत अवस्थेतच कारला आग लावण्यात आल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. या आगीत संबंधित व्यक्तीचा जागीच होरपळून मृत्यू झाला असून प्रेत पूर्णतः जळून खाक झाले आहे. या घटनेत मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव गणेश चव्हाण असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तो एका फायनान्स कंपनीत वसुलीचे काम करत असल्याचे सांगण्यात येत आहे. ही घटना रात्री सुमारे बारा वाजण्याच्या सुमारास घडली. घटनेची माहिती मिळताच औसा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. कार पूर्णपणे जळालेली असून आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत संबंधित व्यक्तीचा आगीत होरपळून दुर्दैवी मृत्यू झाला होता. प्रेत इतके जळाले होते की ओळख पटवणेही कठीण झाले होते. प्रेताची अवस्था अत्यंत गंभीर असल्याने पोलिसांनी घटनास्थळावरच आज दुपारी सुमारे बारा वाजण्याच्या दरम्यान पंचनामा करून पोस्टमार्टमची प्रक्रिया पूर्ण केली. तसेच नातेवाईकांच्या ताब्यात मृतदेह देण्याची कार्यवाही सुरू केली. दरम्यान घटनास्थळी सापडलेल्या जळालेल्या कारच्या आधारे पोलिसांनी तपासाला गती दिली. सदर कार औसा तांडा येथील असल्याचे निष्पन्न झाले असून नंबर प्लेटच्या आधारे पोलिसांनी संबंधित वाहनधारक व त्याच्या नातेवाईकांचा शोध घेतला. याच अनुषंगाने पोलिसांनी रात्री सुमारे तीन वाजून तीस मिनिटांनी औसा तांडा येथे जाऊन चौकशी सुरू केली. त्यामुळे सदर व्यक्तीचे नाव समजू शकले. ही हत्या नेमकी कोणत्या कारणातून करण्यात आली, यामागे आर्थिक व्यवहार, वसुलीचा वाद की अन्य कोणता गुन्हेगारी कट आहे, याबाबत अद्याप स्पष्टता झालेली नाही. मात्र ही घटना अत्यंत नियोजित आणि क्रूर पद्धतीने करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास औसा पोलीस स्टेशनचे अधिकारी करत असून आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात येण्याची शक्यता आहे. या भीषण घटनेमुळे औसा तालुक्यात भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.